डॉक्टर हेडगेबार गोवळकर गुरुजींना अभिवादन करण्यासाठी आर एस एस कडून महायुतीच्या आमदारांना निमंत्रण देण्यात आलंय या कार्यक्रमात संघाकडून मार्गदर्शन केलं जाणार आहे शिवसेना भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या आमदारांना उपस्थित राहण्यासाठी निमंत्रण देण्यात आलंय त्यामुळे या कार्यक्रमाला अजित पवार छगन भुजबळ हसन मुश्रीफ संघ मुख्यालयात जाणार का याकडे सर्वांचं लक्ष असेल मात्र उपमुख्यमंत्री अजित पवार उद्या नागपुरातील रेशीम बाग इथे जाण्याची शक्यता कमी आहे या मुद्द्यावर शरद पवार गटानं ते काय करणार आहेत हे मला माहित नाही पण त्याने सांगताना सांगितलं की आम्ही यशवंतराव चव्हाण यांची विचारसरणी घेऊन पुढे जाणार आहोत शरद पवारांची नाही त्यामुळे यशवंतराव चव्हाणांची विचारसरणी काय होती हे त्यांच्या पुस्तकात त्यांनी लिहून ठेवलंय आता बघायचं यशवंतराव चव्हाण कितपत त्यांच्या रक्तात गेलेत आई भवानीचा गजर म्हणजे